नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून आयोजित करण्यात आलेल्या आमदार चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये सागावच्या गुरुदत्त क्रिकेट संघाने विजेतेपद पटकावले. उंबर्डे येथील स्वर्गीय विशाल भोईर क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. टेनिस बॉल ओव्हर आर्म पद्धतीने झालेली ही स्पर्धा चार दिवस खेळवण्यात आली, ज्यामध्ये कल्याण डोंबिवलीसह आसपासच्या परिसरातील तब्बल बत्तीस संघ सहभागी झाले होते. उंबर्डे येथील गावदेवी मैदानात ही भव्य ओव्हर आर्म क्रिकेट स्पर्धा आणि स्पर्धेतील अंतिम सामना खेळवण्यात आला. अंतिम सामन्यात खेळताना दहिसर येथील पवन इलेव्हन संघाने सागाव संघासमोर चार षटकात तीन धावांचे लक्ष्य ठेवले होते, जे सागावच्या गुरुदत्त क्रिकेट संघाने पाच चेंडू आणि नऊ गडी राखून सहजगत्या पार केले आणि विजेतेपदावर आपले नाव कोरले. यावेळी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह माजी नगरसेवक जयवंत भोईर, नगरसेविका वैशालीताई भोईर, पुष्पाताई भोईर, उपशहर प्रमुख सुनील खारू, विभाग प्रमुख रामदास कारभारी व आदी मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्या संघाचे ट्रॉफी आणि बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या Discovery T V News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.